हे बघा तिथ ते उत्तर देत असताना उत्तर कशावर चालू होत तर काल जे कुठले मुद्दे आम्ही अंतिम आठवड्यात मांडले होते काल तर मला बोलण्याची संधी मिळाली नाही कारण इतर आमदारांना बोलायचं होतं म्हणून त्यांना आम्ही पुढं केलं होतं मी तर काय बोललोच नव्हतो आणि त्या अंतिम आठवड्यावर उत्तर देत असताना त्या ठिकाणी त्यांनी गोरेंचा मुद्दा तिथं आणला आणि आणत असताना आरोपींना सहकार्य केलं नाही तर मदत केली एक तर आपण समजून घ्या की ज्या महिला आहेत त्या स्वतःच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढत आहेत आरोपी अजून काही सिद्ध झालेलं नाही आणि त्याच्यात सुप्रियाताईंचं माझं नाव घ्यायचं कारण काय आता तिथं मी जेव्हा त्यांना उत्तर मागत होतो नाही मला राईट टू आन्सर नाही राईट टू क्वेश्चन हा जो एक आम्हाला तिथं अधिकार असतो तो वापरण्याचा प्रयत्न जेव्हा मी केला तेव्हा मला तुम्ही बोलून दिलं नाही म्हणजे कदाचित तुम्हाला फक्त ते रेकॉर्डवर आणायचं होतं त्याच्या बातम्या करायच्या होत्या पण जे मी खरं सांगणार आहे ते मात्र तुम्हाला ऐकायचं नव्हतं नाही तुमच्या मंत्र्याला ते ऐकण्याचं धाडच नव्हतं नाही तर कदाचित मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा जे काही मुद्दे मी मांडले असते त्याच्यावर कदाचित उत्तर देता आलं नसतं कारण का आम्ही जेव्हा बोलतो आम्हाला चव्हाण साहेबांचे संस्कार शिवशाहू फुले आंबेडकरांचे संस्कार असल्यामुळे आम्ही जे बोलतो ते खरंच त्या ठिकाणी बोलतो त्यामुळे कदाचित ते ऐकायची हिंमत त्याच्यामध्ये न त्यांच्यामध्ये नसल्यामुळे त्यांनी मला तिथं बोलून दिलं नाही पण तरीसुद्धा आपल्या माध्यमातून या ठिकाणी काही गोष्टी मी सांगेल एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे हा विषय सुरू कधी झाला इथं असणाऱ्या एका महिला पत्रकाराने आम्हाला सांगितलं की एका आमदाराने जो आज मंत्री आहे नावसुद्धा घेतलं नाही एका महिलेला अश्लील फोटो पाठवले आता अश्लील फोटो काय असतात हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर ही कोर्टाची ऑर्डर बघा आणि या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये ही हायकोर्टची ऑर्डर आहे त्याच्यामध्ये असंही सांगितलेलं आहे जी गोऱ्यांच्या बाबतीत होती बेल मागण्यासाठी गोरे हे हायकोर्टात त्या ठिकाणी आले होते त्याच्यामध्ये अश्लील फोटो काय असतात कशा पद्धतीचे असलेले फोटो स्वतःचे फोटो काय इंटेन्शनली महिलेला पाठवले हे सर्व या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी पाठवलेले आहेत आता याच्यामध्ये त्यांना बेल जर द्यायची असती तर सिक्स्टी सेवनच्या अंतर्गत बेल मिळू शकली असती पण तिथं असताना महिला जज काय बोलल्या हे जे प्रकरण आहे हे जे फोटो तुम्ही एका महिलेला पाठवलेत त्याच्यातून तुमची तुम जी इच्छा होती त्याच्यातून तुमचं इंटेन्शन काय होतं ते चुकीचं असल्यामुळे सिक्स्टी सेवन ए ऑफ आय टी ऍक्ट याच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांची बेल नाकारली गेली याचा पुरा अभ्यास आपण केला पाहिजे आता याच्यामध्ये जो देवकर नावाचा पी आय आहे दोन हजार नऊला ला या गोरेंचे पैसे पोलिसांच्या गाडीमध्ये ट्रान्सपोर्ट केल्याबद्दलची चर्चा नकारात्मक चर्चा त्या अधिकाऱ्याच्या बाबतीत त्या भागामध्ये तुम्ही तिथे जाऊन कोणालाही विचारा त्याच्याचबरोबर हे अरुण देवकर इतका महान व्यक्ती आहे पोलीस प्रशासनामध्ये आहे पिटक ऍक्ट पिटा ऍक्ट मध्ये काय देह व्यापार देह व्यापाराच्या विषयाच्या साठी या अरुण देवकरच्या त्या ठिकाणी अटक झाली हाच अरुण देवकर जो ट्रॅप लावतो ट्रॅप लावताना या महिलेचा जो तिथं वकील होता तो दुर्दैवाने मॅनेज झाला अशी तिथं चर्चा आहे त्या वकिलाने या महिलेला तिथं बोलावलं काही चार लोक तिथं आली पैसे घेऊन ती महिला फक्त बसली पैशाचा व्यवहार त्या ठिकाणी जे काय तिथं काढले पैसे ठेवले पैसे आणि हा देवकर ज्याच्या पिठाय देव व्यवहारचा अटक झाली होती तर अशा व्यक्ती तिथं आला पोलीस आणि त्या महिलेची अटक तिथं केली आमचं फक्त मत आहे की आज आम्हाला कुठलाही शेतकरी फोन करत असेल एम पी एस सीचा एखादा विद्यार्थी फोन करत असेल कुणीही आम्हाला फोन केला आम्ही तो फोन घेतो विषय समजून घेतो आणि तो मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो पण हा प्रयत्न करत असताना आमचा फोन तिथं गेला आणि ते म्हणताना पन्नास साठ फोन आमचे गेले अजिबात तसला काय फोन गेलेला नाही महिलेला मी ओळखत नाही आणि सुप्रियताहीसुद्धा ओळखत नाही पण खरात नावाचे जे पत्रकार आहेत अनेक वेळा इथं मला भेटलेत इथं येण्याचा अधिकार त्यांना परवानगी विधिमंडळाने दिलेली आहे अध्यक्षांनी दिलेली आहे मग तुम्ही त्यांचा अभ्यास नाही केला का त्या पत्रकाराला इथं बोलावलं आणि तो पत्रकार अनेक वर्षांपासून सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत आलेला आहे धनगर समाजाचं का असेना भिसे परिवाराचा असेना एक एस सी समाजाचा परिवार ज्यांच्या अन्याय झालं त्यांची जमीन मेलेल्या माणसाचं नाव दाखवून खोट्या सह्या करून बळकावली कुणी गोरेली बळकावली त्याच्याचबरोबर तिथं जेव्हा कोविडचा काळ होता मेलेल्या व्यक्तींवर असे अनेक लोकांना साडेतीन कोटी रुपये त्यांना जिवंत दाखवून त्यांच्या खोट्या सह्या करून या गोऱ्यांनी गोरेंच्या संस्थेने त्या ठिकाणी बाहेर काढलेले आहेत पैसे खाल्लेले आहेत तर हे त्या ठिकाणी असताना हा खरा पत्रकार त्यांच्या विरोधात बातम्या करत होता अनेक इतर विषयांवर तो त्या ठिकाणी बातम्या टाकत होता आणि तो टाकत असताना ती बातमी आमच्याकडे आल्यानंतर तो तो प्रश्न आम्हाला विचारल्यानंतर आम्ही जर त्याच्यावर सिरियसली एका महिलेवर अन्याय होतो म्हणून जर बोलत असेल आणि आमचंच इन्व्हेस्टिगेशन तुम्ही करणार आहात आता हक्कभंग असताना ते मंत्री असल्यामुळे तो त्यांचा हक्कभंग तुम्ही स्वीकारता आज संविधानावर चर्चा आणि आम्ही जेव्हा हक्कभंग आणतो फक्त तो गोरे मंत्री चुकीची माहिती या अधिवेशनामध्ये मांडतो आणि ती कशी चुकीची ही मला सांगायची होती आणि तो हक्कभंग मांडण्याचा मला अधिकार तुम्ही देत नाही आणि तुम्ही आमचं नाव अधिवेशनामध्ये उत्तर देताना देता आणि त्याच्यावर आम्हाला जर बोलायचं असेल तरी आम्हाला तुम्ही बोलून देत नाही तर आमचं एकच मत मत आहे की हक्कभंग आमचा जो आणायचा आहे तो तुम्ही आम्हाला आणून द्या आणि जो मोठा घट्टा जो पुराव्याचा आहे गोऱ्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या बाबतीतला तो जो आमच्याकडे आलेला आहे तो आम्ही मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठवलेला आहे हा तुम्ही स्वीकारावा आणि तुम्ही बोलत असताना अन्याय ज्याच्यावर होतो त्याला न्याय देण्याची भूमिका तुम्ही करता तर आमचं मत आहे की भिसे परिवारावर अन्याय झालेला आहे त्या ठिकाणी देशमुख परिवारावर जो तिथं ज्यांची संस्था होती त्यांच्यावर अन्याय झालेला आहे तुम्ही गरीबाच्या नावावर मेलेल्या व्यक्तींवर पैसा खाल्लाय तर अशा विषयाच्या बाबतीत तुम्ही त्या ठिकाणी एन्क्वायरी लावणार का आमची एन्क्वायरी लावताय त्याच्यावर आम्ही समोर जाऊ आम्हाला विश्वास आहे आम्ही काय चुकलेलो नाही पण तुम्ही जर एन्क्वायरी लावणारच असाल आणि या विधिमंडळामध्ये या सरकारमध्ये सगळ्यांना न्याय जर समान असेल तर मग गोरेंची या बाबतीतली भ्रष्टाचाराची एन्क्वायरी ही त्या ठिकाणी झालीच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे सुप्रियाताई या बाबतीत बोलतीलच मी सुद्धा मा हो। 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 या बाबतीत अधिवेशनामध्ये संविधानाच्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि आता तुमच्या माध्यमातून आम्ही इथं बोलत आहोत आम्ही कुठंही चुकलेलो नाव नाही फक्त तिथं मंत्री महोदयांना एक बळ मिळावं अधिकाऱ्यांनी त्यांच्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांचं ऐकावं यासाठी मुख्यमंत्र्यांनी आमचं नाव हो। म्हणून त्या ठिकाणी केलेलं आहे तर आमचं मत आहे जे काही सीडीआर तुम्हाला द्यायचे आहेत ते द्या तुम्ही तिथं पेश पेश करा आणि हे करत असताना हायकोर्टमध्ये काय झालं कसं झालं या बाबतीतली सुद्धा चर्चा करण्याची धाड या लोकांमध्ये असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सांगावं आणि एक कोटी रुपये जो तिथं कॅश आणली गेली ही कोणाची होती हे सुद्धा त्या ठिकाणी सांगावं आणि जर त्यांचे कार्यकर्ते बोलतात वीस लोकांनी मिळून आम्ही ही कॅश तिथं आणली तर त्यांना मला आहे बी जे पीच्याच सरकारली दोन लाखाच्या पुढे कॅश आपल्या घरामध्ये आपण ठेवायची नाही असं सरकारी नियम त्या ठिकाणी आणल्यानंतर आता मात्र तुम्ही एक एक कोटी रुपये तिथे आणता मग त्या लोकांवर तुम्ही कारवाई करणार आहात का।, का ते फक्त एका नेत्याचे मित्र आणि जवळचे असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाही पण गरीब महिलेवर गरीब पत्रकारावर आणि सामान्य लोकांचा विषय मांडणाऱ्या माझ्यावर तुम्ही कारवाई करत असाल तर आम्ही काय शांत बसणार नाही आणि महाराष्ट्राची जनता ही उघड्या डोळ्याने या सगळ्या गोष्टी बघत आहे आम्ही शांत बसणार नाही आणि लोकही शांत बसणार नाही आम्ही न्याय व्यवस्थेकडे जाऊ आणि न्याय मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी शंभर टक्के करू एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून इथं सांगतो तुमच्यावर बोलवलं एक तर हक्कभंग त्या ठिकाणी लावला गेला त्याची अजूनपर्यंत मला नोटीस आलेली नाही मी हक्कभंग लावला तो चर्चेला सुद्धा आणला नाही आता सुप्रिया ताईचं नाव घेतलंय माझं नाव घेतलंय हे फक्त कशासाठी घेतलंय हे मी तुम्हाला तिथं बोलून दाखवलं ठीक आहे तुम्ही घेतलंय एन्क्वायरीला बोलवा आम्ही तिथे एन्क्वायरी घ्यायला तयार आहोत पण आमचं मत आहे एका नेत्याला वाचवायसाठी महिलाच्या बाबतीत त्या नेत्यानी काय काय केलं या सु हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये तिथं दिलेलं आहे अशा महिलेबद्दल नकारात्मक भूमिका आणि विचार असणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी सुप्रियाताईचं नाव आणि माझं नाव जर तुम्ही घेत असाल तर महिलेला वाचवण्यासाठी महिलेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी लढतो आम्ही मात्र त्या ठिकाणी एन्क्वायरीला यायला तयार आहे पण या गोऱ्याच्या बाबतीत ह्या सगळ्या ज्या भ्रष्टाचाराच्या फाईल आहेत या फाईल बद्दल तुम्ही काय करणार तुम्ही त्या बाबतीत कारवाई करणार का आणि ती कारवाई करण्याचं धाडस हे तुमच्यामध्ये आहे का एवढं मात्र त्या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो त्यांना विचारणा करतो आणि याच्यावर जर जा इन्क्वायरी झाली तर एक सांगतो पुढच्या महिन्याभरात या मंत्री महोदयांचे मंत्रिपद शंभर टक्के गेल्याशिवाय राहणार नाही आता हक्कभंग पहिल्यांदा जेव्हा आणला तेव्हा तुमच्यासारख्या पत्रकारांनी विषय मांडू नये म्हणून पत्रकाराला जेलमध्ये घेतलं त्याच्यावर तिथं हक्कभंगात नाव घेतलं म्हणजे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला इतर आमदारांनी हा मुद्दा घेऊ नये म्हणून माझं हक्कभंग तिथं आणला इतर खासदारांनी विषय मांडू नये म्हणून राऊत साहेबांवर हक्कभंग आणला तरी आम्ही लढतोय ना ठीक आहे विरोधात असलो काय आमचा किती आवाज आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी आम्ही शांत बसणारे लोक नाहीत खऱ्या अर्थाने आम्ही तिथं जिजा मा जिजाऊ असतील पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर असतील तसंच आपल्या क्रांती ज्योती सावित्री माई फुले असतील यांच्या विचाराने कार्य करणारे महिलांना न्याय देणारे आम्ही सर्वजण लोक आहोत आणि त्यासाठी शंभर टक्के आम्ही लढत राहू दौंड मधे प्लास्टिक पिशवी कचर मे टाकून दे आता बघा ना म्हणजे असं जर होत असेल आपण म्हणतोय की महिलांना हक्क दिला पाहिजे न्याय दिला पाहिजे पण एखादी मुलगी पोटात असताना तिचा मृत्यू तिचा मर्डर जर काही डॉक्टर करत असेल आणि तीस तीस जर मृतदेह त्या लहान बाळ बालकांचे तिथं जर आपल्याला सापडत असतील त्याच्यावर तर खऱ्या अर्थाने कारवाई केली गेली बाहेर याबाबतीत ती चर्चा अधिवेशनामध्ये झाली होती त्याच्यामध्ये त्या डॉक्टरांचं करायचं काय त्याच्या रूल्स रेग्युलेशन आहेत पण ते लागू केले जात नाही निर्बंध नाहीत लोक घाबरत नाही आम्ही हा मुद्दा अधिवेशनात मांडला आणि बघा चार दिवसानंतर दुर्दैवाने ही गोष्ट त्या ठिकाणी पुढे आली म्हणजे कुठंतरी या सरकारमध्ये फक्त गोलगोल भाषणं करायची गोलगोल तिथं वक्तव्य करायचे मात्र जेव्हा प्रशासन योग्य पद्धतीने काम करण्याची वेळ येते तेव्हा तुमचं फुसका बार भार त्या ठिकाणी होतो जसं इन्व्हेस्टिगेशन म्हणजे बाबतीत बाबतीतसुद्धा जे नागपूरला घडलं आणि जे इतर ठिकाणी त्या ठिकाणी घडलं तर त्या बाबतीत आपण जर चावलं नाही ना इंजेक्शन द्यायचंय का तुम्ही इंजेक्शन घ्या आम्हाला अधिवेशनामध्ये हे सत्तेत असणारे लोक चावतात तुम्हाला कुत्र चावलं इंजेक्शन देऊन विषय संपेल आमचा तसं नाही आम्हाला लढावं लागतंय त्या ठिकाणी त्यामुळे दुसरं स्वारगेट प्रकरणामध्ये पीडित मुलीचा जे काही झालं आणि जे काही महिलांच्या बाबतीत आ, अत्याचार या महाराष्ट्रामध्ये दिवसाला एकवीस ते बावीस अत्याचार महिलांवर दिवसाला या महाराष्ट्रामध्ये होत आहेत पण या बाबतीत या रा सरकारमध्ये कुठेही चर्चा होताना त्या ठिकाणी दिसत नाही आणि सरकार त्याबाबतीत सिरियस आहे हे सुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही